Sanej Ayurvedic food supplement and medicine. तीनशे सात मधील फरारी आरोपीला वालचंदनगर पोलिसांकडून बेड्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुणगे व पोलीस उपनिरीक्षक मिलिंद मिट्टापल्ली यांची दमदार कामगिरी. वालचंदनगर पोलीस स्टेशन सध्या अवैध धंद्यांवरती व गुन्हेगारांवरती होत असलेल्या धडक कारवाईनं चर्चेत आले असून लोकांमध्येही पोलीस स्टेशनच्या कामकाजाबद्दल आनंदाचं वातावरण आहे. त्यातच पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुणगे यांनी कारवाईचा धडाका लावत अवैध धंदेवाल्यांचे व गुन्हेगारांचे कंबरटे मोडले असून तीनशे सात मधील फरार असलेल्या आरोपीला वालचंदनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. इंदापूर तालुक्यातील खोरोची येथील तीनशे सातसह इतर गंभीर गुन्ह्यांमध्ये फरार असलेले आरोपी निरंजन लहू पवार हा गेल्या अनेक महिन्यांपासून पोलीस प्रशासनाला सापडत नव्हता. मात्र वालचंदनगर पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुणगे यांची नेमणूक होताच फरार आरोपी निरंजन लहू पवार यास गोपनीय माहितीच्या आधारे बेड्या ठोकल्यात. सदर आरोपीवरती वालचंदनगर व इंदापूर पोलीस स्टेशन इथं गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने त्याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तीन ऑब्लिक दोन हजार एकोणीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे पंच्याण्णवनुसार मोक्का कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली होती. सदरचा आरोपी हा मोक्का कारवाईमधून जामीन मिळाल्यानंतर त्यानं सदरचा गुन्हा केला होता, तेव्हापासून तो फरार आरोपी होता. सदरची कारवाई बारामती उपविभागीय पोलीस अधीक्षक राठोड, वालचंदनगर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुणगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मिलिंद मिट्टापल्ली, पोलीस हवालदार चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल आकाश प्रधान, विक्रमसिंह जाधव, अभिजित कळसकर, चोपणे वानकर यांच्या पथकानं केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.